रे इकडे ये गोल्या. काय बाबा काय होय तुमचं? इकडे ये तिकडे जाय, काय चालू काय आहे तुमचं सकाळीच पासून? मी सकाळीच पासून कामातच आहो ना. हाव ना कामातच हाव ना, सांग गोल्या. हाव ना मी कामातच हाव ना. इकडे जाय तिकडे जाय, परसाच्या दांड्या आण, हे आण ते आण, तोरण बांध, हे कर ते कर, कामातच हाव ना मी. हो हाय हाय कामात तुम्ही. मग मग मले काय म्हणता बा तुम्ही? तुम्ही कामात आहे तर मले काय म्हणता बा बाबा? हे पाय आता मले सामान सुमान आणायला जायचं आहे बैलासाठी. तू बैल धुवून आण बा, तेवढं तरी काम कर बा, तेवढं काम कर. तुले म्हटलं होतं मी दोरी, तू म्या दोरी बनवली, तू म्हटलं तुले तोरण नेऊन बांध, ते तुला केलं नाही. ठीक आहे, आता तू एवढं काम तरी कर बा. रातच्यानं काल म्हटलं होतं तुले बैल धुवून आण, ते तुला ऐकलं नाही. मी कालही मीच धुवून आणलो बैल, चारूनही मीच आणलो. आज तू एवढं कर बा. मले आज आता बाजारात जायचं आहे, पोळ्याचा बाजार भरला, आता मला बैलासाठी वेगळं वार्निश झूल हे ते मले आणायचं आहे. तू बैल जराशे धुवून धावून स्वच्छ घरी घेऊन ये बा, एवढं कर तू. अहो ठीक आहे ना बाबा, तेवढंच ना आणतो, फक्त बैलच धुवायचे आहे ना, आणतो मी धुवून, नदीत नेतो ना, नदीतून पोहून घेऊन येतो. पोहून नाही, चांगली साबण ने, चांगली साबण ने, एक पन्नी ने, चांगले घासू घासू धुवून बैल मस्त चांगले असे पांढरे शुभ्र दिसले पाहिजे. हम्म शिंग तर तुम्ही केले नाही बाबा. हम्म ते शेपटाई वाढले आहे त्याच्या, शेपटाई तुम्ही कापल्या नाही केस शेपटाईचे. कशानं चालते का असं मलेच म्हणता फक्त. शिंग तर आता शिंग फोडाले आता कोण माहिती ना, तर वेळेवर कुठं पावा आता शिंग फोडणारा. पहिले गावोगावी हिंदे शिंग फोडणारे हे ते घाड होतं मायबीन पहिले, पुरा लय होतं पहिले गावोगावी हिंदेत. आता काही नाही राहिलं. आता आता शिंग फोडाले बाजारात जावं लागते. तर आता घे ना, आता आता चांगलं धुवून आण फक्त, आणि कैची घे घरची आणि चांगले डिझाईनदार त्याच्या शेपटीचे केस दे कापून तूच. मीच केसही कापू का आता त्याचे? आता म्हणान मग थोड्याच वेळानं म्हणान शिंगही फोड म्हणान तूच, ते मले जमन काय ते? रे ते नाही म्हणत तुले शिंग फोडाले कोण म्हणते, ते एक्सपर्ट राहते तो शिंग फोडणारा, कोणा कोणी जमते का ते काहीतरी. पण ते केस तर होऊन ना तो ना वरचे वरचे जे जास्त वाढले आहेत थोडे थोडे कापावून घे शेपटीचे, झालं मस्त चकचक धुवून आण साजरे. आणि मग धुवून नाही पहिले चारून घे, आता घेऊन जाय पहिले चारून घे, टम्म फुगवते इले, उपाशी राहिले नाही पाहिजे आज बैलो. हा ठीक आहे ठीक आहे, कधी आताच घेऊन जाऊ का मग चाराले दिवसभर? चालते, आताही नेला तर चालते, घेऊन जाय, जेवण खाऊन करून घे आणि दोन चार पोया बांधून तूही घेऊन जाय. आणि दिवसभर तीन एक वाजेपर्यंत चार, आणि तीन एक वाजता घरी आण. डायरेक्ट घरी नको, साबण संग घेऊन जाय, एक डब्बा घेऊन जाय थैलीमध्ये, आणि तिकूनच नदीवरून धुवून चांगले चक्क तीन एक वाजेपर चार एक वाजेपर्यंत घरी आण. तोपर्यंत मी बाजारातून येतो आणि मग सुरू करून देऊ सजो साजवाले. राहायचो सजू लागजो मले, एकटाच नको, एकटाच नाही करणार मी, एकटाच टाइम लागन मग मले. पोळा भरायच्या पहिले पाच वाजता पोळा भरन, चार वाजता आपण जर लागलो सजवाले तर पाऊन घंट्यात सजून होऊन जाते पोळा. हे पोळा म्हणतो अत महाबीन आपले हे बैलो बरं बा बाबा ठीक आहे. मी आई आता नाश्ता केलो मी, आता बांध बरं माझा डब्बा. मग आता बाबा म्हणते बाबाच्या मनाचं बाबाच्या डोक्यानंच चाला लागून आता, तर बाबाच्या मनातच होऊ देतो आता. घे बांध बरं माझा डब्बा बांध, थैलीमध्ये एक डब्बा टाक, सा हे आपलं साबण टाक आणि जाऊ दे मुले, घेऊन जातो डायरेक्ट. मी आता चार वाजता येईन घरी बैल घेऊन धुवून धावून.
बरं बरं बांधतो तुला डब्बा.
आता तिकडे कुठं चालला अजून? आता जाशील ना पक्काच होशील. बाबा इकडे जाऊ मी, इकडे जाऊ, आईले डब्बा तर बांधू द्या. जातो ना जातो, तुम्ही जा बाजारात घेऊन या काय आणायचं आहे ते.
काय हो त्याच्या मागं चिडचिड करता तुम्ही? हा दरवर्षी पोळा आला तर तुमचं ते चिडचिड करणं सुरू झालं पण. हा नाही होत तर नको करा, याच्या मागं आणि त्याच्या मागं बोंबलल्यानं होते काय? हा नुसतं जोर जोराने ऐकते म्हणून तो, नाही तर कोणी दुसरा पोरगा ऐकलं नसतं, मी नाही करत म्हणलं असतं, ऐकते म्हणून अजून अजून बोलाव काय?
अरे बुवा आता मले काय म्हणतो शांती तू, का सगळं मीच करू? मी काय काय करू तू सांग. बाजारात जाऊ ते बेगडं झूल आणू काय आणू, का बैल धुवाले जाऊ का चाराले जाऊ, तू सांग काय. नाही तर तू जाय, मी बैल चारून धुवून आणतो, तू बाजारात जाय. ते बेगडं काय लागते ते बैलासाठी दोरं गिरं घेऊन ये, जाय तू जाय.
जाते ना आता गोल्या, बैल गेलं धुवाले चाराले, जा तुम्ही घेऊन या काय आणायचं आहे तर जा बा, जा घेऊन या, मी बांधतो त्याचा डब्बा.
आणून दे थैला आणून दे.
हो नवरदेवासारखे आहे सगळं, हाती पाहिजे नवरदेवाले.
बाबा हे पा, आता सांगून देतो मी तुम्हाला, बजावून सांगतो मी तुम्हाला, सूचना म्हणून ऐका माझी गोष्ट. आता सांगतो मग म्हणाल का काय झालं. काय रे बा रमेश, कायची सूचना देतो मला? हा, बोल बा बोल, काय होय सांग. मी बैल घेऊन जातो धुवाले, हं पहिले चारून घेतो चांगले ना, आणि मग धुवून घेऊन येतो घरी चांगले. हा मा हिसाबानं चकाचक धुवून टाकतो मी बैल. आणि तुम्ही बाबा जेवढं सांगतो ना तेवढं करा, तुमचं डोकं चालू जा नको. काय रे बुवा सांग तू काय करायचं आहे मले सांग, तू म्हणशील तसाच मी करून सांग बोल. चांगलं लय मोठं मायगा मायगाचं सामान आणा आपल्या बैलासाठी. हा फुग्याचे दोन पाकिट आणा, हं आणि झूल आणा, ते आपलं कवड्या राहते का नाही ते कवड्याची माळा आणा, कवड्याची एक साधी माळा आणा आणि एक रंगबिरंगीवाली माळा आणा कवड्याची. हं पायाचे पैजण आणा, ठीक आहे. वार्निस बेगडं, बेगड्याचे कलर तिरंग्याचा कलर आणा, पांढरा शेंद्री आणि हिरवा तिरंगा कलर शिंगाले. आणि शिंगाच्या वर तर ते राहते का नाही लावतो लावत असतेत ना लोक, तसं ते बी आणा शिंगाच्या वर तर लावायचं. हम्म आणि कलरचे दोन तीन पाकिट आणजा. एवढं सगळं चांगलं लय मोठं सामान आणजा, कंजूशी करजा नको. ह्या वर्षी मायाच पहिला नंबर आला पाहिजे, आता सांगतो तुम्हाला. आहे ना रे बा रमेश, मागच्या वर्षीच तर सगळं आहे, मागच्या वर्षीचं वार्निस आहे जसं तसं ठेवलं आहे, ते बेगडं आहे, हा ते झुलं गेलं आता धुवून वाढू टाकून देतो मस्त चकचक होऊन जाते. ते दोरं बी आहे, दोरं बी मस्त धुवून वाढू धुवून टाकतो ना हळदीच्या पाण्यात मस्त हळदीच्या ह्याच्यात पिवळे पिवळे करून वाढवतो मस्त. तेच तर होते का कायले खर्च करायला लावतो बाबा. ते मागच्या वर्षीचं राहू द्या, मागच्या वर्षीचं राहू द्या, मागच्या वर्षीचं गेलं मागच्या वर्षी, आता नवीन आणा सगळं सामान आणि ते जाळून टाका, फेकून टाक, फेकून द्या कुठं बी. आता ह्या वर्षी नवीन आणा चांगलं चांगलं सामान, नाही तर नाही होत असेल तुमच्या तर मी जातो, मी घेऊन येतो बैल, तुम्ही धुवून आणा चांगले तुझा बैल, ते बी पाणी टाकून नको आणजा बैलावर फक्त.
हं, जाय बा जाय, तू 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 धुई ते बैल मान नाही होत बा बैल धुणं. अजून मलेच म्हणशील असं नाही धुतलं आणि तसं नाही धुतलं. आणतो मी ते काय म्हणतो सगळं जे जे सांगितलं तुला आहे माझ्या ध्यानात ध्यानात आणतो, सगळं आणतो, तू नको करू चिंता.
बाबा माय या वर्षी मला देता एक बैल. हो.
अबे लेका कृष्णा, एका बैलानं होते का बे? माझी जोडी खराब करशील काय? हा नंबरावर लावतो मी जोडी. एक बैल देऊन ना काय आम्ही काहीतरी तर उद्या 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 ताना पोळा आहे ना, ताना पोळ्यामध्ये नेतो तू येते नंदी बैलो.
नाही मला नाही, मी आता मोठा झालो, मी लहान नाही राहिलो, मी त्यांना पोळात नाही नेणार. मला मोठे बैल पाहिजे, मला असलीवाले जिवंत बैल पाहिजे मला. आबाजी मला बैल पाहिजे, मला बैल पाहिजे. मी बी सजवून मा बैलाले, मी बी धुवाले नेतो मा बैलाले, मा बी नंबर येईन.
हा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी अजून अजून आपण एक जोडी घेऊ तुझ्यासाठी. हं? आता बाबाले जाऊ दे, बाबाले धू दे बैल, एकच जोडी आहे आपल्यापाशी. पुढच्या वर्षी तू हा आता नंदी बैल घेतले ना तुले, नंदी बैल आहे ना बस.
कृष्णा मस्त नंदी बैलाले सजवून तू यावाल्या, काय ते मोठे बैल मारन ना तुले, असे उचलून फेकूनच देईन, बारीकसा आहे तू.
हो कृष्णा, नाही नाही नाही, मोठे बैल मारन तुले, नंदी बैलच खेळ जाय. बरं चाललो मी हा, चाराले घेऊन जातो पहिलं बैल. तुम्ही जा बाबा पटकन या, मी चार वाजेपर्यंत घरी येतो. तुम्ही सामान सुमान घरी बात या. हो जातो जातो, आता चाललोच मी.
ओ थैला नाही नेत काय हो? थैला तर घेऊन जा, कायच्यात आणन सामान. पैसे पैसे नाही घेतले, पैसे तर घ्या.
अरे गंगा आताच नाही जात मी, रामदास भाऊच्या इकून येतो जरासा, तोरण बांधलं का काय तर पाहून येतो, मग जातो. काही लागली पैसे काढून ठेवतो.
आता तिथं रामदास भाऊच्या घरी कायले चालले तुम्ही आता सणावाराच्या दिवशी लोकांच्या घरी? काहीतरी ते तोरण त्याच्या इकडे आहे, ते बांधणं ते बांधण नाही तर नाही बांधण, तुम्हाला काय लेणं देणं हो? रमेशच्या बाबा काहीतरी.
अहो तुले तर काही समजतच नाही म्या तोंडे गंगा, गावातलं काम होय, तोच करण त्याच्या इकडे आहे तर तोच करण, अशानं तर मायबीन गाव वाया जाते, हा घर वाया जाते अशानंच तोच करण तोच घेईन अशानं तर घर वाया जाते. हा फुटाफाट होते घरामध्ये, अशी असे विचार राहते आपले म्हणून.
हा आता मोठे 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 शायनी होऊन गेले तुम्ही. जा घ्या थैला न जा पहिले आपलं सामान आणा पहिले.
अहो, ठेव काढून थैला, येल नको जास्तीची, मी येतो रामदास भाऊ पासून, बांधलं का नाही बांधलं तर पाहून येतो.
आबाजी मी येतो.
अये
अ गोल्याचे बाबा थांब जाओ.
काय म्हणतो तू, कायच्यासाठी आली इकडे मा मांग मांग? काही राहिलं काय सांगा तर, तू चालतं काय सांग?
नाही मी नाही चालत, सांगायची राहिली एक गोष्ट, ते आपलं आराध्यासाठी नंदी बैल आणजा. बा मा तोंडातली गोष्ट सांगता सांगता राहूनच गेली, मग मला आठवण आली, आराध्या लढायला लागली नंदी बैल नंदी बैल करून. तो नंदी बैल घेऊन ये जा दोन, हा दोन घेऊन ये जा नंदी बैल तिच्यासाठी.
तर दोन कायले पाहिजे आता लेकरं बार आले आता, मागच्या वर्षीचा तर आहे ना एक नंदी बैल, तोच देऊन देतो हाती दोरी बांधून. कायले आता खर्चात पाडतो मला जास्तीची.
अहो तो चक्का तुटला त्याचा, एक एक चक्का तुटला आणि एक सिंग तुटलं, मग तो तुटला ताटला देऊ का तिले?
कसं तुटलं एवढं मजबूत राहते न ते नंदी बैल, ते कसं काय तुटलं? हा, बरोबर ठेवली नाही, हा ठेवून द्यायला लागते बरोबर वस्तू, सालो साल दहा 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 वर्षापर्यंत टिकते, आणि तू म्हणतो एकाच वर्षात टिकलं टिकलं म्हणलं आत्मा बहीण तर तुटलं.
तुमच्या आजूबाजून काय माय बहिणीच राहते का व गोल्याचे बाबा? हा काही बी झालं तर हट माय बहीण हट माय बहीण. हा तुम्हाला काय आजूबाजून राहते हटवता काय माय बहीण हट माय बहीण हट. बोलाची तरीका वाढवा चांगला, सुधरवा जरासा बोलाचा तरीका. काहीतरी बोलत राहता जरासं काही झालं तर हट माय बहीण हट माय बहीण. का आजूबाजून फेर भिरक्या मारून राहते का तुमच्या माय बहीण तुमच्या भोयताल हट हट करत राहता काहीतरी?
मग मुद्द्याचं बोल, काय आहे ते मुद्द्याचं बोल, फालतूचे नको बोलू काहीतरी.
अ तर मुद्दा तोच होय. ते नंदी बैल घेऊन ये जा, एकच घेऊन ये जा मोठा मस्त थोडासा अं, ठोकवानाचा मस्त अं, घेऊन ये जा मग. हो
आणतो बुवा आणतो. अजून काही बाकी आहे काय? काही भाजीपाल्यामध्ये नाही तर म्हणशील अजून का हे नाही आणलं गोल्याचे बाबा जा. अं, मी जाणार नाही, ते कामं करणार नाही मी दहा वेळा. अं, हिरवी मिरची आहे?
हाय हिरवी मिरची आहे, सगळं आहे, भाजीपाला गीत पान लागत आहे, फक्त हेच राहिलं होतं सांगायचं, ते होतं. चालली मी आता घरी आणि ते घेऊन ये जा.
तो वेळच वेगळा होता मायबीन, तो दोर वेगळा था. हा वो दोरही वेगळा था. आता तर सगळं मायबीन सगळं आर्टिफिशियल पाहिजे सगळं लोकायले. आयतो आयतो पाहिजे आयतो. काही दिवसानं मायबीन काय म्हणतील लोक, चारून देवाले बी रोबोट राहीन का काय तो, आयतो पाहिजे.
ते इथं रस्त्यावर काय बोलून राहिले तुम्ही? आहे तर पाहिजे न असं पाहिजे न तसं पाहिजे, काय चुकीचं बोलली का मी?
आमच्या जमान्यामध्ये आमच्या माया आमच्या आज्या आम्हाला मातीचे बैल करून दे, मातीचे बैल करून दे, आणि तेच बैल आम्ही धान्य पोळ्यात घेऊन जाऊ. आता तू धावत धावत मा मांग आली, नंदी बैल विकत घेऊन ये जा म्हणतो, मातीचं बनवून नाही देऊ शकत का नातीनले? हा
ते मातीचे बैल बनवले म्या, ते लहान लहान बनवले पूजेपुरते. ते रातच्या ना आपण आता संध्याकाळी पूजा करन मी त्याची, आणि मग ते उद्या त्या बैलाले आपल्या वावरात नेऊन ठेवजा धुऱ्यावर, आपल्या पुऱ्या वावराचं राखण करतील ते. पहिले असं नव्हतं काय? कसं होतं पहिले?
असंच होतं असंच होतं असंच होतं. काय तू
अं, काय तुया म्हणजे काय तुया तोंडी लागू नये, काय तुया नांदी लागू नये, कसं होतं तर? असं नव्हतं तर?
असंच होतं बा, असंच होतं. जा जा बा घरी जा, मग जाऊ दे, पटकन आणू दे, नाही तर मा पोरग गोले अजून बोंबलन, मी उशीर होईन मला येवाले तर.
हो हो ठीक आहे जा.
हो रे रामदास भाऊ कुठं चाललं का? बाजारात चाललो बा रामलाल भाऊ. तुम्ही आणलं का सामान आपलं बैलाचे सजवाचं? तुम्ही आणलं असून बा, तुमची फुर्ती फुर्तीचं काम आहे तुमचं. मी चाललो आता, घेऊन येतो मी. कुठं का अजून नाही आणलं ना? मी त्या घरी येत होतो आता. का ते तोरण बांधलं का नाही बांधलं विचारपूस करायला. बांधलं का तोरण? अ, ते तोरण गिरण बांधलं बांधलं ते तोरण बांधलं, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. बांधलं तोरण, सकाळीच जाऊन तोरण बांधून दिलो, ठुण्या इकडून तिकडून रोवून जरासा साफसफाई बी करून टाकलो मीच. असं असं तेच म्हटलं होतं, बांधलं का नाही बांधलं बा, तर चला बांधू असं ना येत होतो मी, नाही तर मलाही जायचं होतं बाजारात आता. चाल ना मग, चाल संगत जाऊन घेऊन येऊ. काय जास्त नाही आणायला लागत, थोडं थोडं तर लागते महाबीन मले. मागच्या वर्षीचं आहे थोडंसं सामान. माया तसं नाही महाबीन, माय पोट्ट जितीले पेटलं, या वर्षी पहिलाच नंबर आणतो म्हणते तो, पूर्ण नवीन सामान आणा म्हणते, मला पूर्ण नवीन घ्यायला लागन. काही हरकत नाही, नवीन घेऊन घे जा. चला.
अरे बुवा कांता, काऊन मा इज्जतीचा खराबा करायला निघाली तू? सोड बुवा सोड मले, काऊन बांधली तू मले तो? सोड मले इथून.
असं इज्जत काय इज्जत आहे तुमच्याजवळ? मागच्या वर्षी कसा धिंगाणा घातला होता तुम्हाला लक्षात आहे तुमच्या? हाय आठवण? तेव्हा नव्हती का इज्जतीची फिकर? का बा दुसऱ्या गावात आलो मी, हं? दारू पिऊन असा धिंगाणा करन तर मा इज्जतीचं काय होईल तेव्हा नाही वाटलं? आता मी बांधून ठेवलं तर तुम्हाला इज्जतीचं पडलं? हा?
अरे बुवा कांता, तुझ्या स्वतःच्या नवऱ्यावर तुझा विश्वास नाही काय? हं? दुसऱ्या लोकांवर दुसऱ्या माणसावर तुझा विश्वास आहे आणि मावर तुझा विश्वास नाही काय? मी नाही काही केलो होतो बा मागच्या वर्षी, काही नाही केलो होतो मी, मी फक्त पेलो होतो एवढं मी कबूल करतो. मी पेलो होतो. मग त्याच्यावर तर बोलला तो टकला शामराव, तो बोलला, मग माया सहन नाही होत, माया मले कोणी बोललं दारू माया सहन नाही होत बा, म्हणून मी मग मारायला धावलो त्याले आणि माहीच बदनामी झाली मग पेलो होतो म्हणून.
मग कोण सांगितलं होतं तुम्हाला पेवाले? पेला माणूस किती सज्जन असला ना तरी त्याचीच बदनामी होते. ते शामराव भाऊ पेले नव्हते, ते जरासं काही तुम्हाला बोलले असन, चला ठीक आहे, पण ते सुधीत होते. तुम्ही पेले होते, तुम्ही काही बी नाही केलं तरी बी तुमची बदनामी होणारच, कारण तुम्ही पेले होते. तोच तुमचा मोठा गुन्हा. काऊन पेले होते? आता मी तुम्हाला बिलकुल सोडत नाही. पोळा फुटेपर्यंत संध्याकाळचे रातचे रातचे दहा वाजेपर्यंत इथंच तुम्ही बांधले राहून तुम्हाला पोळा पाहायचा आहे इथूनच पहा.
अरे बुवा नाही पेणार म्हणतो ना मी, नाही पेणार मी या वेळनं नाही पेणार म्हणतो तू, तू ऐकून काऊन नाही राहिली? सोड मले इथून. तुला बांधायचंच आहे ना, घरात नेऊन बांध मले, घरात नेऊन बांध मले, पण इथून सोड बा. चार लोक पाहतेत काय म्हणतील? हा काय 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 तुला काय एवढी डोकसं नाही काय कांता? काय म्हणतील लोक? तर बा नवऱ्याले बांधून ठेवलो. हम्म
मागच्या वर्षी नाही तुम्हाला असं आठवलं? चार लोकांमध्ये एवढे गावाभरामध्ये झगडे करत होते, दारू पिऊ पिऊ मोठ्या मोठ्याने बोलत होते, तेव्हा नाही वाटलं तुम्हाला? अगं काय म्हणतील लोक? आता तुम्हाला दिसून राहिलं काही नाही म्हणत लोक. लोकांचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही घरात बांधून ठेवून तुम्हाला तुम्हाला पोळा पाहायला भेटणार नाही. इथून इथं बांधला आणि तुम्हाला काय फरक पडला काय? पोळा पहा इथून, पोळा पाहिलं होते आणि बस उभे राहा चुपचाप.
मले नाही पाहायचा पोळा, नाही पाहत म्हणतो मी पोळा. हम्म आता फक्त मी तुया ऐकन काय कांता, तुया ऐकन मी. हं? तू आहे तर मी हाव, तू माझे जग आहे, ठीक आहे? आता मी तुझेच ऐकन, मी नाही जाणार पेवाले. तुले मी वचन देतो कांता, वचन देतो तुले, मी नाही पेणार आज, पेणार बी नाही, लोकांत पोळ्यामध्ये जाणार बी नाही, घरीच बसला राहीन, घरीच राहीन मी, फक्त मला सोड तू.
नाही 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 बाबूराव, मी तुमच्या चाटीत येणार नाही. अहं, बिलकुल नाही, मी तुमच्या चाटीतच नाही येणार. इथंच राहा बांधून. हं? माहीतच पडते, चार लोक पाहतील का नाही तर सगळ्याले बी वाटलं पाहिजे अहो, हे होय बायको. मग राहा तुम्ही इथंच बांधले राहा तुम्ही. सगळे शिकले पाहिजे आपापल्या नवऱ्याले सांभाळणं कसं राहते, कसं सांभाळायला लागते. आई पूर्णाचं करा लागते का का तेलाचं? हो पूर्णाचं करू ना, पोळ्याले पूर्णाचंच करत असतो ना, पूर्णाचंच करू. डाळ टाकली काय? डाळ टाकून दे ना, शिजायला टाकून दे. हो आई तेच म्हटलं म्हणून मी थांबली. तर किती टाकू डाळ? टाकून दे ना दोन गिलास, तीन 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 गिलास टाकून दे, तीन चार गिलास. उद्या बी हे हे पोरं येतील ना मागाले पोई पोई, त्याला एक एक देऊन देऊ, तीन चार गिलास टाकून दे.
तीन चार गिलास म्हणजे एक किलो टाकून देऊ का आई? मग एक किलो डाळीचं माप आहे तर एक किलो देऊ का टाकून होऊन जाते. मग आताच्या दोन दोन बनवून घेऊ आणि उद्याच उद्या मग ताज्या ताज्या बनवून घेऊ अजून. नाही हो दे टाकून. हो पोळ्यालेच तर करतो आपण पुरणाचं, दे टाकून एक किलो दे टाकून आणि ते आपली बरबटीची डाळ टाकून दे वड्यासाठी. हो आई ठीक आहे, टाकून देतो मग आता.
अ शांताबाई तू घरी काय करून राहिली हो बापा? तिकडे पाय ना त्या बहिणीच्या घरी.
काऊन बापा मुन्नी काय पाहू मा बहिणीच्या घरी हाय ते करते ते तिचं.
अहो जवायाले बांधून ठेवलं बापा तिनं बाहेर, आणि बाहेरच भांडून राहिले ते. काऊन बांधलं आणि काय तर काय माहित.
काय जवळ आले बांधलं श्रावणच्या बाबाले? काय कुठं बांधलं?
अहो घरी घरी त्या संडासाच्या पाईपाले बांधून ठेवलं तिनं, आणि तो सोडणं सोडणं करून राहिले ते जवाई, आणि एकाने बोलून राहिले ती भांडून राहिले ते. चाल ना जाऊन पाय ना जराशी काय तमाशा करून राहिली तुझी बहीण गावामध्ये बापा. काय म्हणतील लोक सणावाराच्या दिवशी, पोळ्याच्या दिवशी लोक तयाऱ्या करून राहिले. हा सणावाराचे नाही हे बा- नवऱ्याला बांधून ठेवलं बाई तिनं.
अमाय काऊन बांधलं गड्या? चाल बरं.
हो चाल ना, मी त्या तिकून बेबीबाईच्या घरी गेलती बापा, तर दिसला मला. मी गेली नाही तिथं जवळ, मी डायरेक्ट वापस आली. पाय म्हणलं तू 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 आहे ना मोठी बहीण तिची, पाय सांभाळ बहिणीले, आणली ना गावामध्ये.
हो चाल पाहतो मी, चाल काय होय तर काऊन बांधलं तर. हम्म चांगलं केलं मावशीनं, दारू पेते म्हणून बांधलं तर मावसाजीले चांगलं केलं. हर बाय काय न करावं असं. हा काय झालं? हा का कांता काऊन जवायला बांधून ठेवली बाबा?
आता होते मा भिंत मा इज्जतीचा खराब आता. एक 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 पुरं गाव येऊन पाहिजे ना आता, काऊन बांधलं काऊन बांधलं. मा भिंत बायकोची बहीण ऐकत नाही.
काऊन व कांता?
मोठ्या बाई बाई मोठ्या बाई आता तुम्हीच पहा बा, पहा कांता कशी करून राहिली. मले जिथंच बांधून ठेवलं बा मोठ्या बाई, समजावा बा कांताला, समजावा जरासं बाई.
काऊन व कांता काऊन बांधलं? बाई शांताबाई पाहतो काऊन बांधलं असं म्या? मला काय माहित बापा काय झालं तुमचं काय नाही, काऊन बांधलं? सरपंच भाऊ मागच्या वर्षी पोळ्याच्या दिवशी येईन दारू पिऊन दिंगा केला होता, ते शामराव भाऊ संग मारामारी केली होती केली होती ना सगळ्याच्या गावात सगळ्याच्या समोरच केली होती येईन, जो दारू पिऊन होते म्हणून मी ह्या वर्षी यायला बांधून ठेवली, यायला चान्सच नाही देत आता दारू पिवाले, म्हणून मी यायला बांधून ठेवली, कुठे जाणार नाही तर दारू पिणार नाही.
<laughs> अरे वा रे वा कांता, हे बा पटलं आपल्याला, मस्त केलं मस्त केलं, बरोबर आहे. मागच्या वर्षी धिंगा केला होता बाबूराव, धिंगा केला होता तू ना, हा बरोबर आहे, चांगलं केलं, मस्त ठेवलं मस्त ठेवलं बांधून. मी तर म्हणतो सगळ्या बायकाईनं दारू पिणाऱ्या नवऱ्याले असंच बांधून ठेवा माय भिंत.
मग कसं तर सरपंच भाऊ हा दिंगा करते मारामारी करते लागून गिगून गेलं तर मग काय लेकरं वर उघडे पडते, यायला समजत नाही तेवढं, बांधून कोण ठेवलं म्हणते, म्हणून मी यायला बाहेर बांधून ठेवलं, यायला लाज वाटली पाहिजे पेवाची आणि डबल पेलं नाही पाहिजे. हो ना जवई जवई व्हा ना तुम्ही या गावचे, हा तर जराशी लाज वाटू द्या म्हणाले, लेकरं बायका आहे, लेकरं बायका शिवाय जीवन नाही आहे. हा तर दारू नको पियत जा, सणवार येते पेवासाठी नाही येत, आपले चांगले साजरे करायसाठी येते, पुरे गाव एकत्र व्हा, चांगला विचार करा, चांगले बोला चाला, दारू पिऊन काय भेटते तुम्हाला? हा सणवार आले पोळा आला का चालले दारू पिऊन उलट सीधं बोलणं असं तसं काहीतरी. हा चांगल्यानं राहा, चांगल्यानं ठेवा, गाव चांगलं ठेवा, घर चांगलं ठेवा. हं?
गुन्ह्या गोविंदाने राहा. हा बाबूराव, आपले जवळ कसं काय कसं मग?
पटलं बुवा, पटलं आपल्याला पटलं. नाही पेणार म्हणतो मी, सांगून तर राहिलो इले, तरी हे ऐकत नाही, बांधूनच ठेवलं मले.
हा हा रा, आजच्या दिवस बांधूनच ठेवतो तुम्हाला.